राज्यामध्ये आजही मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये पुढील 24 तासांसाठी ठाणे, पालघर, रायगड आणि जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली या जिल्ह्यांसहित कोल्हापूर घाट परिसरामध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. हवामान विभागानं वर्तवलेल्या अतिवृष्टीच्या अंदाजानुसार आपत्कालीन परिस्थितीमध्ये सर्व जिल्हा प्रशासनांना अधिक सतर्क राहण्याच्या सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. तर यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. रेड अलर्ट आहे ठाणे, पालघर आणि रायगडमध्ये. ठाणे, रायगड, पालघरला रेड अलर्ट, तर मुंबई शहर, मुंबई उपनगर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली आणि कोल्हापूरला पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे.
प्रमाण तिथं कमी झालेलं असेल मुंबईमध्ये आणि ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे. आणि पुण्याचा जर विचाराल तर पुणे शहर आणि पुणे जिल्ह्यासाठी येलो अलर्टच आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस येणारे 24 ते 48 तास पुण्यासाठी आहे.
आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेश बागल आणि प्रताप नाईक. महेशकडे आपण सुरुवातीला जाणार आहोत. महेश, सध्या रेल्वे सेवा कशा पद्धतीने आहे त्या संदर्भातली माहिती आम्ही आपल्याकडनं जाणून घेणार आहोत. महत्त्वाची बातमी आहे, मुंबईमध्ये सध्या पाऊस काहीसा ओसरलेला आहे आणि त्यामुळे आता रेल्वे सेवा काहीशी सुरू झाली आहे. मुसळधार पावसामुळे रेल्वे सेवेवर मोठ्या प्रमाणात परिणाम झालेला होता. मध्य, हार्बर आणि पश्चिम रेल्वे या तिन्ही मार्गांवर पाणी साचल्यामुळे रेल्वे सेवा कोलमडलेली होती. मात्र आता पाऊस काहीसा ओसरलेला आहे, कमी झालेला आहे आणि त्यामुळे तिन्ही मार्गावरची रेल्वे सेवा आता काहीशी सुरू झाली आहे. मध्य रेल्वे 15 मिनिटं उशिरानं धावते, हार्बर रेल्वे 10 मिनिटं उशिरानं धावते, तर पश्चिम रेल्वे सध्या सुरळीत सुरू आहे अशी माहिती मिळते. तर अधिकची माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी महेश बागल यांच्याकडून. महेश, आपण काय सध्या रेल्वे संदर्भात काय माहिती द्याल? रेल्वे सेवा कशी सुरू आहे?
नक्कीच मुंबईची लाईफलाईन म्हणून ओळखली जाणारी मुंबईची लोकल रेल्वे, मग ती वेस्टर्न, सेंट्रल किंवा हार्बर लाईन असेल, या तिन्ही मार्गांवरच्या लोकल सेवा ज्या आहेत त्या सध्या सुरू आहेत. वेस्टर्न ही सुरळीतपणे सुरू आहे, वेळेवर येत असल्याची माहिती मिळत आहे. एक साधारणपणे 2-3 मिनिटांचा फरक त्या लोकल रेल्वेच्या रनिंगमध्ये असेल. मात्र मध्य मार्गिकेवरची जी लोकल रेल्वे आहे ती 15 ते 20 मिनिटांनी उशिरा आहे आणि हार्बर मार्गावरची रेल्वे ही 10 मिनिटं उशिराने आहे. मी उभा आहे मुंबईतल्या वडाळा रेल्वे स्थानकावर. हार्बर मार्ग हा आहे आणि या ठिकाणची परिस्थिती सध्या अशी आहे की लोकल सेवा ही पूर्वपदावर आलेली आहे. पूर्ण क्षमतेने लोकल सेवा देण्याचा प्रयत्न रेल्वे प्रशासनाकडून केला जातोय. सकाळपासून या ठिकाणी जे चाकरमानी आहे ते आपल्या घरातून निघून रेल्वे स्थानकावर आलेले आहेत आणि आपापल्या कार्यालयात जाण्यासाठी, आपापल्या कामावर जाण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत.
तिकीट काउंटर या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहेत. कुठल्याही प्रकारची एक प्रकारची कुठल्याही प्रकारचा त्रास नागरिकांना होऊ नये, प्रवाशांना होऊ नये याची दखल रेल्वे प्रशासनाकडून घेतली जात आहे. तर दुसरीकडे रेल्वेची जी सेवा आहे ती या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. जास्त गर्दी सध्या दिसून येत नाहीये, मात्र जसा जसा वेळ वाढत जाईल तशी तशी प्रवाशांची संख्या वाढत जाईल, कारण लोकल सेवा ही पूर्णपणे बहाल करण्यात आलेली आहे. पावसाचा जोर जो गेल्या 2 दिवसापासून मुंबई शहरामध्ये होता तो आता हवा तसा दिसून येत नाही. पावसाने बऱ्यापैकी उसंत घेतलेली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून लोकल सेवा ही हळूहळू त्याच्या पूर्ण क्षमतेने सुरू झालेली आहे. वेळ वाढत जाईल तशी लोकल सेवा जी आहे त्याचा जो वेळ आहे, जे 10 मिनिटं उशिराने हार्बर मार्ग सुरू आहे तो पूर्वपदावर येण्याचा प्रयत्न करेल आणि सेंट्रल मार्गावरही तशाच प्रकारची परिस्थिती येण्याची शक्यता आहे, कारण पावसाने उसंत घेतलेली आहे. कुठेही वॉटर लॉगिंग झालेलं नाही आहे. सकल भाग जो असेल, मग सायन, दादर, माटुंगा या ठिकाणचा जो सकल भाग आहे किंवा अवघा या वडाळा स्टेशनच्या बाहेर जर पाऊस जास्त झाला तर रस्त्यावरचं पाणी जे आहे ते वडाळा स्टेशनच्या आत शिरतं, पण त्या ठिकाणी सुद्धा वॉटर लॉगिंग झालेले नाही असं चित्र दिसून येत आहे. तर एकंदरीत मुंबईकरांसाठी आजचा दिवस हा चांगला आहे, कारण पाऊस अधिक पडत नसल्यामुळे मुंबईची लाईफलाईन जी आहे, मग रस्त्यावरची वाहतूक असेल, लोकल सेवा असेल, मोनो असेल, मेट्रो असेल, या सर्व पब्लिक ट्रान्सपोर्ट ज्या आहेत त्या सुरळीत सध्या सुरू आहेत.
अगदी महेश, आपण असेच आमच्यासोबत जोडलेले राहा. बातमी आता कोल्हापूरची आहे. कोल्हापूरच्या पंचगंगा नदीनं इशारा पातळी ओलांडली आहे. पंचगंगेची वाटचाल धोका पातळीकडे सुरू झालेली आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी 39 फुटांवर गेली आहे. सर्वच नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात पडलेल्या मुसळधार पावसामुळे पंचगंगा नदीनं इशारा पातळी ओलांडली आहे. सध्या पंचगंगा नदीची वाटचाल ही धोक्याच्या इशाऱ्याच्या पातळीकडे सुरू आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक. प्रताप, सध्या कोल्हापूरमधली काय स्थिती आहे? पंचगंगा इशारा पातळीपर्यंत पोहोचल्याची माहिती मिळते.
नक्कीच आपण पाहिलं तर पहाटे 5 वाजता पंचगंगा नदीने इशारा पातळी ओलांडलेली आहे. जर आपण पंचगंगेचं पात्र पाहिलं तर कशा प्रकारे पंचगंगेचे पाणी जे आहे ते वाढते हे दिसून येत आहे. एकूणच आपण पाहतोय की जवळपास 85 बंधाऱ्यावर पाणी आलेलं आहे, म्हणजे त्या बंधाऱ्यावरची वाहतूक जी आहे ती दुसऱ्या मार्गाने वळवण्यात आलेली आहे. इतकंच नाही तर इशारा पातळी ओलांडल्यानंतर खऱ्या अर्थानं आपण पाहतो की प्रशासन यापूर्वीच अलर्ट झालेलं आहे, पण नदीकाठच्या गावातील लोक देखील अलर्ट मोडवर जातात. अनेक ठिकाणी जे नदीकाठी जे गोठे असतात किंवा शेतवडीत राहणारी लोकं असतात ते आपोआप स्थलांतर करायला लागतात. एकूणच आपण पाहतोय की शाहूवाडी असेल किंवा राधानगरी असेल, गगनबावडा असेल, या सर्व भागामध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस झालेला आहे. त्याचा परिणाम आपण बघू शकतो की पंचगंगेला फुगवटा निर्माण झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धरणातून विसर्ग मोठ्या प्रमाणात करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये राधानगरी धरण असेल, वारणा असेल किंवा आता कोयनेचं विसर्ग झाल्यामुळं कृष्णेचं जे पाणी आहे ते मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. त्याचं बॅकवॉटर म्हणजेच आपण पाहतो की त्याचा दाब जो आहे तो पाठीमागच्या बाजूला येतो. त्यामुळे आपण पाहतो की पंचगंगेची पाणी पातळी झपाट्यानं वाढताना दिसते. सगळ्यात समाधानाची गोष्ट ही म्हणावी लागेल की पहाटे 4च्या दरम्यान राधानगरी धरणाचे 5 स्वयंचलित दरवाजे बंद झालेले आहेत. आता फक्त 2 गेटमधनं विसर्ग सुरू आहे. त्यामुळे आपण कुठेतरी बघतोय की हे पाणी जे सततच्या म्हणजे एकूण स्पीडनं पुढे जाताना दिसतंय आणि दुसरीकडं राधानगरीतून देखील या ठिकाणी विसर्ग कमी झालेला आहे. त्यामुळे थोडंसं समाधान म्हणावं लागेल. पावसानं देखील थोडीशी उघडीप दिलेली आहे. पण एकूणच आपण पाहतोय की पंचगंगा नदी सध्या 39 फूट 5 इंचावर वाहते, म्हणजे इशारा पातळीच्या वरती अर्धा फूट वाहते. त्यामुळे प्रशासन पूर्णतः अलर्ट मोडवर आहे. NDRFच्या टीम ऑलरेडी तैनात आहेत. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन या ठिकाणी सतर्क आहे. या सर्वांच्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं कालच आपण पाहतो की पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक झाली आणि प्रशासनानं अलर्ट राहावे अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. एकूणच आपण पाहतो की आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे कोल्हापूर जिल्ह्याला. त्यामुळे आपण पाहतो की घाटमाथ्यावर विशेषतः करून पाऊस जर मोठ्या प्रमाणात झाला तर पुन्हा पाणी वाढेल आणि त्याचबरोबर आपण पाहतो की पंचगंगेची वाटचाल धोका पातळीकडे सुरू होईल. एकूणच आपण पाहतो की धोका पातळीच्या जवळ पाणी जायला लागल्यानंतर शहरामध्ये अनेक भागात पाणी घुसायला सुरुवात होतं.
अगदी
त्यामुळे प्रशासन सध्याच्या घडीला अनेक ठिकाणी निवारा केंद्र तयार करून सतर्क आहे.
अगदी धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.